मित्रांनो, एका गावात नवीन मंदिर बांधले आणि त्याच्या निमित्ताने गाडगेबाबांना कीर्तन करण्यासाठी बोलावले आणि तिथे गाडगेबाबांचे कीर्तन झाले. कीर्तनात गाडगेबाबा म्हणाले, गावात नवीन मंदिर बांधलं वाटतं, नाही रे? लोक म्हणाले, हो जी. गाडगेबाबा म्हणाले, आता काय करान? लोक म्हणाले, देव आणून बसवू जी. त्यावर गाडगेबाबा म्हणाले, देव आणान कुठून? बाजारातून. लोक म्हणाले, बाजारातून. त्यावर गाडगेबाबा म्हणाले, बाप्पा बाजारातून विकत का फुकट? लोकांनी सांगितले, विकत. त्यावर गाडगेबाबा म्हणाले, देव विकत भेटते? थो का मेथीची भाजी आहे का? कांदे बटाटे होय बाजारात विकत भेटायले? बरं आणता विकत, मग काय करान? लोक म्हणाले, देवाची आंघोळ करून देऊजी. आंघोळ म्हणजे आंघोळ. देवाची आंघोळ करून देऊजी. गाडगे बाबा म्हणाले, तुमच्या देवाले स्वतःची आंघोळ नाही घालता येत, वा अरे तुमचा देव. बरं मग काय करान? लोक म्हणाले, त्याच्या समोर निवद ठेवू आन काठी घेऊन बसू दरवाजात. काहून? गाडगे बाबा म्हणाले, काहून? त्यावर लोकांनी उत्तर दिले, एखादं कुत्रं येऊ नये आणि देवाच्या निवेदाला खाऊ नये म्हणून जी. गाडगे बाबा म्हणाले, बाप्पा तुमच्या देवाले स्वतःच्या निवेदावरलं कुत्रं नाही हाकलता येत, तो तुमच्यावर आलेलं गंडांतर कसं दूर करन रे? म्हणजे तुमच्या देवाला स्वतःच्या नैवेद्यावरचं कुत्रं हाकलता येत नाही, तो तुमच्यावर आलेलं गंडांतर म्हणजे तुमच्यावर आलेलं संकट कसं दूर करन रे? म्हणून म्हणतो, देव देवळात नसते, देवळात पुजाऱ्याचं पोट असते. अशिक्षित जनतेला अशा प्रकारे अगदी स्पष्ट व मार्मिक शब्दात प्रबोधन करणारे संत गाडगेबाबा यांची आज वीस डिसेंबर रोजी पुण्यतिथी आहे. त्यांच्या पुण्यतिथी दिनी बाबांना विनम्र अभिवादन.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.